सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Modi लाटेत निवडून आलेले खासदार विनायक राऊत व आमदार नाईकांना जनता घरचा रस्ता दाखवायला सज्ज झाली आहे. जर का दोघात हिंमत असेल तर यापुढे निवडून येऊन दाखवाच, असं खुलं आव्हान स्वाभिमानचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक नारकर यांनी दिलंय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कालेली गावातील सरपंच व सदस्यांनी स्वाभिमानमध्ये प्रवेश केल्यावर आमदार वैभव नाईक यांनी या गावात भेट देऊन हा प्रवेश चुकीचा झाला असल्याचे आरोप केले होते. यावर दीपक नारकर व राजा धुरी यांनी आमदार वैभव नाईक यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
सत्य यामागचं असं आहे की कालेली गावामध्ये सध्याचे विद्यमान खासदार आणि सध्याचे विद्यमान आमदार यांनी गेली चार साडेचार वर्ष कोणतेही त्या ठिकाणी विकास काम केलेले नाही. म्हणून कालेली गावातील सरपंच आणि तिथले ग्रामपंचायतीचे सदस्य आणि तिथले शाखा प्रमुख आणि गावपुरुष यांनी राणेसाहेबांवर, निलेश राणेसाहेबांवर आणि नितेशजी राणेसाहेबांवर या ठिकाणी विश्वास ठेवला आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट आणि विकास करायचा असेल, कालेली गावचा जर विकास करायचा असेल तर राणेसाहेबांशिवाय या ठिकाणी पर्याय नाही, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. हे त्यांना समजल्यानंतर काल महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या कार्यालयाचं सिंधुदुर्ग नगरी येथे उद्घाटन होतं. त्यावेळी कालेलीतील जे प्रथम नागरिक आणि त्यांच्याबरोबर असलेले सदस्य, शाखा प्रमुख यांनी या ठिकाणी राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राणेसाहेबांच्या या ठिकाणी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. नाही, वैभव नाईक आमदार म्हणून जे काम करताना आपल्याला दिसत आहेत ते खूप हतबल झालेले आहेत. या माणगाव खोऱ्यामध्ये काल आता उदाहरण सांगायचं झालं तर मोऱ्या गावामध्ये सुद्धा ते गेलेत. मोरे गावामध्ये सातत्यानं त्यांच्याबरोबरच असणारे जे अंकुश धुरी वगैरे आहेत हे त्यांच्या टेबलावर बसणारे माणूस, जे शिवसेनेचं टेबल लावणारे माणूस. मग आता माणगाव खोऱ्यामध्ये आपलं पूर्णपद पानिपत होतं हे लक्षात आल्यानंतर वैभव नाईक मोऱ्या गावामध्ये गेले, आपल्याच असलेल्या शिवसैनिकाला त्या ठिकाणी जमा केलं आणि एका घरामध्ये त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश दाखवला. म्हणजे पूर्णपणे माणगाव खोऱ्यामध्ये जी छत्तीस गावं येतात त्या छत्तीस गावामध्ये माणगाव खोऱ्यामध्ये काम करणारे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जास्तीत जास्त शिवसेनेचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे सरपंच असतील, हे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्ये प्रवेश करून घेण्याचं ठरवल्यानंतर पूर्णपणे माणगाव खोऱ्यामध्ये वैभव नाईक हतबल झालेले आहेत आणि त्यामुळे ते कालेलीमध्ये गेले, मोऱ्यामध्ये गेले आणि पूर्ण हतबल झाल्यामुळेच ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि आपल्या वरिष्ठांना या ठिकाणी काहीतरी दाखवा दाखवण्यासारखं आपण करूया म्हणून ते त्या ठिकाणी गेले आणि पोस्टरबाजी आणि म्हणा ते फोटोग्राफी त्यांनी करून घेतली. जी त्यांचे जे अंतर्गत जे काय त्यांचे वाद होते ते मिटवून देण्याचं त्यांनी सांगितलेलं होतं, ते पण त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केलेलं नाही.
आणि मदत करतो म्हणून सांगितली होती, ती पण त्यांनी मदत केली नाही. आणि हे सगळं प्रकरण आपल्या अंगलट येत आहे, अंगावर शेकतंय हे कळल्यानंतर त्यांनी कालेली गावात तो संध्याकाळी नाट्यमय घडामोडी करण्यासाठी म्हणून ते गेले. दोन हजार एकोणीस हे आमचं वैभव नायकांनाच नाही तर विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील, यांना दोन हजार एकोणीस हे महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष त्यांना प्रचंड या ठिकाणी आम्ही आव्हान देतो की येणारा जो काळ असेल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा काळ राणे साहेबांच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचाच काळ असेल. अन्य कोणताही पक्ष या ठिकाणी शिवसेना तर मुळीच दिसणार नाही. शिवसेनेला नामोहरण करण्याची ही एकमेव संधी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आणि दोन्ही उमेदवार त्यांचे जे काय असतील या मतदारसंघामधनं वैभव नाईक जर भविष्यात राहत डेअरिंग तरी करावी त्यांनी राहण्यासाठी, या मतदारसंघात राहण्यासाठी त्यांनी डेअरिंग तरी करावी. बघू आमचा कोण उमेदवार असेल, राणेसाहेब कोण ठरवतील, कोण देतील ते उमेदवार आम्ही या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून देऊ. आणि उद्या सुद्धा या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निलेशजी डॉक्टर निलेशजी राणे साहेबांचा या ठिकाणी प्रचंड मताधिक्यानं आणि कुडाळ तालुक्यामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रचंड मताधिक्य देऊ अशी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने ग्वाही देतो. नाही, आमचा काय जाण्याचा का प्रश्नच उद्भवत नाही, कारण लोकांवर आमचा विश्वास आहे. लोकांनी ज्या विश्वासानं राणे साहेबांकडे प्रवेश केलेला आहे, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. त्यामुळे परत परत जाऊन वैभव नायकासारखे त्या ठिकाणी गोंधळण्यात काय आम्हाला त्या ठिकाणी स्वारस्य नाही, कारण आम्ही असल्या गोष्टी कधी करत नाहीत. कारण त्या लोकांनी राणेसाहेब असतील, निलेशजी राणेसाहेब असतील, नितेशजी राणेसाहेब असतील, राणे कुटुंबियावर आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्षावर विश्वास ठेवून ते त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे पुन्हा जाऊन त्या ठिकाणी जाण्याचा काय प्रश्न उद्भवत नाही.
खरं तर कालेलीचा जो प्रवेश झालेला आहे तो जे जे फोटो टाकलेले आहेत त्या फोटो संदर्भात फक्त एक सदस्य मुळातच नाहीच आहे, आमच्याकडे प्रवेश केलेलाच नाही आहे. बाकीचे सर्व सदस्य आणि मुळात दोन आमचे आहेत ते आणि सरपंचांनी प्रवेश केलेला आहे साहेबांच्या उपस्थितीत. सरपंचासहित एकूण तीन सदस्यांनी प्रवेश केलेला आहे आणि मग अगोदर आमचे स्वाभिमान पक्षाचे दोन होते आणि सरपंच. मी मुळात म्हणतोय की जर दिखावेबाजी किंवा नुसते सरपंच आणि सदस्य आले तर मग एक तासाच्या फरकाने आमदार वैभव नाईक यांना कालेलीला जायची गरजच नव्हती ना. त्यांना अंदाज आला की ती या परिस्थितीत जो काय प्रकार घडलेला आहे की आपल्याकडे आता कालेलीतला एकही मतदार जवळजवळ नव्याण्णव टक्के मतदार यांच्या बाजूने गेले आहेत. तात्काळ त्यांनी मोरे म्हणा किंवा कालेलीमध्ये तात्काळ धाव घेतली. ज्या चार माणसांचा प्रवेश घेतला ते गेली दहा वर्ष सेनेबरोबरच आहे की हा कालेल्याचा प्रकार बघून त्यांना प्रवेश एक घडवायचा होता म्हणून आपल्याच माणसांचा प्रवेश घडवून आणलेला आहे. याच्यानंतर दिव प्रत्येक दिवसाला एक असं आव्हान त्यांना वैभव नाईकांना आम्ही आमच्या मतदारसंघात देणार आहोत.